बातमी क्रिकेटच्या मैदानामधून आहे. ICC champions trophy करता Team India ची निवड जाहीर झाली आहे. Team India मध्ये युवराज सिंगचं स्थान कायम आहे आणि अमित मिश्रा तसंच दुखापतग्रस्त लोकेश राहुल यांच्याऐवजी मोहम्मद शमी आणि रोहित शर्मा यांनी पुनरागमन केलंय. दरम्यान दिल्लीचा युवा यष्टीरक्षक फलंदाज रिषभ पंतला मात्र भारताच्या वनडे संघात स्थान मिळवण्यासाठी आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. BCCIच्या सिनियर निवड समितीच्या नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत 15 सदस्यीय भारतीय संघाची निवड जाहीर झाली आहे, ज्याच्यामध्ये रोहित शर्मा, शिखर धवन, अजिंक्य रहाणे, त्यासोबतच विराट कोहली, मनीष पांडे, केदार जाधव यांच्याकडे फलंदाजाची धुरा असणार आहे. तर महेंद्रसिंग धोनी आणि युवराज सिंग ही मधली फळी असेल. मधल्या फळीत अनुभव मोठा बघायला मिळतो. अष्टपैलू खेळाडू म्हणून रवींद्र जडेजा, आर अश्विन, हार्दिक पंड्या यांना स्थान देण्यात आलंय. तर वेगवान गोलंदाजांची जबाबदारी सांभाळतील भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद शमी. जून महिन्यात इंग्लंडमध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार.